व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला सर्वांना सांगून देतो की हा व्हिडिओ जे आहे तुमच्यासाठी असणार आहे. यामध्ये मला तुमच्या सर्वांचं मत जाणायचं आहे, त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ जर बघायचा असेल तर बघा, नाहीतर आताच बंद करून जे आहे तुम्ही जाऊ शकता. एक काळ होता बघा, मराठी सिनेमे जे आहेत मोजकेच थिएटर्समध्ये जे ते रिली रिलीज होत होते, परंतु त्या क्वालिटीचे सिनेमेही होते बघा. आणि तेव्हा गोष्टही अशी होती की मोजकेच महाराष्ट्रामध्ये थिएटर्सही होते. तेव्हा एक प्रथा होती बघा, मराठी सिनेमा जर तुम्हाला रिलीज करायचे तर आता सारखं नाही की एकाच दिवशी सर्व काही सिनेमे रिलीज होणार. तेव्हा असं होतं की एखादा सिनेमा जर रिलीज झाला तर आज एका शहरामध्ये, एका गावामध्ये ज्या ठिकाणी थिएटर आहे त्या ठिकाणी तो सिनेमा लागणार, त्या ठिकाणी कशा प्रकारचा रिस्पॉन्स आहे हे, हे सगळं त्या ठिकाणी बघितलं जाणार आणि त्यानंतर परत मग त्या ठिकाणाहून काढून दुसऱ्या ठिकाणी सिनेमा जो आहे तो लावला जाणार. अशा प्रकारची गोष्ट जी आहे जुन्या काळामध्ये व्हायची. आणि आताचा एक काळ आहे बघा ज्यामध्ये की मराठी सिनेमे जे आहेत त्यांना थिएटर्स बऱ्यापैकी भेटत आहेत, खूप जास्त म्हणणार नाही पण परंतु बऱ्यापैकी जे आहे ते भेटत आहेत. परंतु त्या क्वालिटीचे सिनेमे जे आहेत ते मराठी इंडस्ट्रीमध्ये रिलीज होत नाही आहेत. काही काही होत आहेत, मग ते बऱ्यापैकी कमाई करत आहेत, परंतु काही क्वालिटीचे सिनेमे येऊनही ते तेवढ्या फार प्रमाणामध्ये जे आहे ते चालत नाही आहेत. तर मी म्हणत आहे बघा, एकोणीसशे ऐंशी एकोणीसशे नव्वद या काळामध्ये रिलीज झाले जे मराठी सिनेमे आहेत, सांगायला जर गेलं तर Pinjara, Ashi hi Banwa Banwi, Zaptlela, Maherchi Sadi असे खूप नाव आहेत बघा. ते जर सिनेमे आता या काळामध्ये रिलीज झाले तर ते सिनेमे जे आहेत ते चालतील का नाही? माझ्या तरी मते दोन्ही गोष्टी ज्या आहेत ते होऊ शकतात. कारण की मला तर खूप साऱ्या कमेंट्स येतात की आता जे आहे ते मराठी सिनेमे अपलोड करा किंवा ते कुठे भेटतील हे सांगा, अशा मला खूप साऱ्या कमेंट्स येतात. परंतु पाहायला जर गेलं तर ही एक प्रकारची ऑडियन्स आहे आणि दुसरी ऑडियन्स अशी आहे की सध्या वेळेनुसार लोकही बदलतात, स्टोरीज बदलतात, प्रेझेंटेशनही बदलतं, त्यामुळं हे सिनेमा चालण्याची पाहायला जर गेलं तर तेवढी शक्यताही नाही. तर या दोन गोष्टी आहेत बघा, हे तर माझं मत झालं, या दोन्ही गोष्टी माझ्या मते तरी होऊ शकतात, परंतु तुमचं मत नक्की मला कमेंट्समध्ये सांगा की काय होऊ शकतं व काय नाही. Thank you.